नमस्कार, आपण बघत आहात aawaj satyachanewspusad. आपण आलेलो आहोत पुसद जवळून पंधरा किलोमीटरवर aasoli या गावाला आणि इथे अशी रोडची दुरावस्था आहे आणि इथले नागरिक, सरपंच, महिला मंडळ होते, परंतु आता सण असल्यामुळे ते सरपंच आहे. गावातील दशा आणि दिशा त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. सरपंच, सांगा तुमच्या प्रमुख मागण्या.
अ, नमस्कार. अ, आम माझीच नाही तर माझ्या सर्व गावकऱ्यांची मागणी आहे मागील दोन वर्षापासून की आमचा जो हा रस्ता आहे, तुम्ही आता जाऊन बघू शकता, द- या रस्त्यानं पैदल चालणं कठीण आहे. कुठलंही वाहन व्यवस्थित जात नाही. याच रस्त्याने अ, नर्सरीचे विद्यार्थी, नर्सरीपासून ते ग्रॅज्युएशन प पर्यंतचे विद्यार्थी ये जा करतात. कधी को कोणती घटना घडेल सांगू नाही शकत. आम्ही मागच्या दोन वर्षापासून मागणी करत आहोत की हा रस्ता करून द्या म्हणून, परंतु लोकप्रतिनिधींनी आणि प्रशासनाने सुद्धा आतापर्यंत त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. ग दैवड ते आसोलीपर्यंत रस्ता करून अ, मध्येच अ, काम थांबवलेलं आहे. टेंडरमध्ये असं दाखवत आहेत की अ, दैवड ते गौळपर्यंत पाच किलोमीटरचा रस्ता मंजूर आहे. मग दैवड अ, दैवड ते गौळचा रस्ता झाला आणि मधातला जो aasoli ते गौळ आहे तो का थांबला? हा अद्याप गुलद गुलदस्त्यात आहे. तो कोणाच्या राजकीय दबावामुळे थांबला की अ, निधी अभावी थांबला हे आम्हाला माहीत नाही. परंतु अ, ग दैवड ते गौळ हा रस्ता एक वर्षापूर्वी झाला.
बरं, मला सांगा सरपंच साहेब, तुम्हाला हे एवढी आंदोलन करण्याची पाळी काय येते? मागे पाण्यासाठी असे लोक त्रस्त झाले होते, त्यावेळेस तुम्ही मोठं आंदोलन केलं, रस्ता रोको आंदोलन केलं, त्यावेळेस पाणी चालू झालं आणि आता ही तुम्ही भूमिका घेतली, आता किती दिवस चालणार?
तर गावकऱ्याची समस्या बघा ना तुम्ही.
आसोलीचं दुर्भाग्य म्हणा किंवा अ, आसोलीवर अ, इथले जे अ, राजकीय लोक आहेत आपल्या पुसद तालुक्यामधली, त्यांची दूरदृष्टी आमच्या आसोलीपर्यंत येतच नाही.
हां हां नाही.
अ, मागच्या विधानसभेला, लोकसभेला मोठमोठे सगळेच लोकप्रतिनिधी गावात येऊन गेले, त्यांना गावातली सर्व परिस्थिती माहीत आहे. पाण्याची पण परिस्थिती अशीच होती. तुम्ही म्हणल्याप्रमाणे आम्ही रस्ता रोको आंदोलन केला, त्याच्यानंतर पुसदला दोन आमरण उपोषण झाले, तेव्हा कुठं माझ्या गावचं काम चालू झालं. म्हणजे अशी आमची कथा आहे की आम्हाला उपोषण केल्याशिवाय कुठलीच गोष्ट मिळत नाही. आम्ही जेव्हा उपोषण करू, इथं दोन चार दिवस ब- अन्न पाण्या वाचून इथं पडू, अ, रात्रंदिवस इथं घाणेत अ, झोपून राहू आम्ही, तेव्हा प्रशासनाला जाग येते आणि आमचे कामं चालू होतात. आम्ही जोपर्यंत रडत नाही, अ, मागण्या करत नाही, उपोषणाला बसत नाही, तोपर्यंत आमच्याकडे कोणीच लक्ष देत नाही.
जिल्हा परिषद अध्यक्ष, जिल्हा परिषद सदस्य तुमच्या गावचा आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष आहे. रोडवर आपण आलेलो आहोत आणि इथे खरंच त्या नागरिकांचं उपोषण आहे, परंतु आम्ही सत्यता जाणून घेण्यासाठी aasoli या रोडवर आलेलो आहोत आणि तिथं खरोखर येथे रोडची दशा आणि दिशा आहे. नागरिकांना जाता येत नाही, शाळेच्या विद्यार्थ्याला पण जाता येत नाही. आपल्यासोबत आहे इथले नागरिक, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. चला तर.
बाबा, काय तुमच्या रोडची दशा?
लय खराब आहे आता तुम्हाला दिसायलेत ना.
नाव तुमचं गाव?
aasoli, गौळ aasoli.
बरं, कसं आहे रोड तुमचा?
रोड तर आता तुम्हाला दिसायला लय खराब रोड आहे. लोक गाड्यावर आनंद झाले, उन्हात येईन लागायला लोक गाड्यावर येऊ देईन झाली, एवढं रोड खराब आहे.
हो, बरोबर आहे ना. दुसरी नागरिक आहे. दादा, रोड कशी आहे तुमच्या गावची?
हो, रो रो रोड तर लय खराब आहे झाला आमच्या गावात ना.
लय आहे नाही?
हो, गावापासून ते गवळापासून.
ते उपोषणाला बसले ते खरं आहे.
हो हो, खरं आहे, खरं आहे.
बघा, खरोखर आहे. नागरिकांची आपण प्रतिक्रिया जाणून घेतली आणि रोड पण पहा. बघा, aasoli या गावचा रोड. जिल्हा परिषद सदस्य पाच वर्ष झाले इथं आहे, परंतु त्यांना रोड झाला नाही. पहा, बघा रोड बघा.